नमस्कार सर्वांना, तर कसे आहात सर्वजण? तर चला माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजेच की मिसळपाव खायला. तसं तर आम्ही दर रविवारीच मिसळपाव खायला जात असतो, पण मी ब्लॉग बनवत नाही. तर आज म्हटलं चला ब्लॉग बनवूया. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर गाडी इथं लावलेली आहे आम्ही, कारण पुढे पार्किंगला जागा नसते, त्याच्यामुळे गाडी इथंच लावलेली आहे. आणि थोडे पायी पायी चालत जावं लागेल, थोडंसं जवळ आहे. ऊन तर खूप लागते बाप्पा, खतरनाक. थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप छान वाटतं मिसळ खायला. खूप छान असं वातावरण आहे. ऊन पण लागतंय खूप, पाऊस येईल एखाद्या वेळेस, गरम पण खूप होतंय. चला तर आम्ही पोहोचलेलो आहोत इथे विहारची मिसळ. चला तर मिसळची ऑर्डर दिलेली आहे, आता मिसळ येत आहे. पापड आलेले आहेत आता इथे. मिसळ येईपर्यंत पापड खायचं टाइमपास. इथं आलेली आहे मिसळ आमची. या सर्वजण मिसळ खायला. या मिसळ पाव खायला सर्वजण. या लस्सी प्यायला. तर चला आता झालेली आहे मिसळ वगैरे खाऊन, तर आम्ही निघालेलो आहोत घरी. अजून भरपूर साऱ्या मिसळ आहेत, पण मला इथलीच मिसळ आवडते, खूप छान असते टेस्ट त्यांची. जाता जाता भुईमुंगाच्या शेंगा दिसल्या, हे बघा.
पंधरा पंधरा वीस
तर मी घेत आहे इथे भुईमुंगाच्या शेंगा.
चार टाकी, हा चार टाकी.
टाका बरं का,
हा वरच्या साईड टाकतोय ना.
जास्ती बारीक नका टाकू.
नाही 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 बघा.
अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस पडल्यामुळे वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि अशा वातावरणात मिसळ पाव म्हणजे तर काय, एकच नंबर.
चला तर आता आलेलो आहोत घरी आम्ही. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.